गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनानुसार श्रीमती मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मार्केटयार्ड पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी मार्केटयार्ड पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तेचाळीस स्लॅश चोवीस तसेच गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बासष्ट स्लॅश दोन हजार तेवीस या गुन्ह्याच्या तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील आणि महिला पोलीस हवालदार सीमा शेंडकर यांना सखोल तपास करण्याबाबत सविस्तर सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दिलेल्या आदेशाप्रमाणे सदर गुन्ह्याचा नमूद तपासी अधिकारी यांनी तपास पथकातील पोलीस हवालदार किरण जाधव, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव तसेच पोलीस हवालदार प्रवीण तायडे यांनी मुद्देमाल कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अनपट आणि पोलीस हवालदार नदाफ यांच्या मदतीनं दाखल गुन्ह्याचा सखोल तपास करून गुन्ह्यातील अटक आरोपितांकडून साधारणपणे चाळीस लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे चारशे सत्याऐंशी पूर्णांक एक ग्रॅम सोने रिकव्हर केले. तसेच सदरचा जप्त केलेला मुद्देमाल न्यायालयाशी संबंधित असलेली सर्व कायदेशीर कारवाई पूर्ण करून दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांना दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर श्री राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या हस्ते मार्केटयार्ड पोलीस स्टेशन येथे परत केला. सदरवेळी दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करून पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक करून आभार व्यक्त केले. मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मार्केटयार्ड पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी सांगितले की पोलीस दलाचं काम निर्भीडपणे, निपक्षपातीपणे सुरू असून नागरिकांनी आपल्या तक्रारी स्थानिक पोलीस स्टेशनला दिल्यास कारवाई करणं सोयीस्कर होतं, तर हरवलेले दागिने परत मिळवल्यानं फिर्यादींच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद दिसून येत होता. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.